हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, काल ना आमच्या घरी काहीतरी घडलेलं, मला तुम्हाला ते सांगायचं, म्हणजे सिरियस आहे. तर आरवने काय केलं, दुपारी मी स्कूलमधून आली तर चॉक मागत होता, म्हणजे ज्याच्यावरती आपण ब्लॅकबोर्डवरती लिहितो, पाठीवरती लिहितो, तो वाला चॉक. त्याची साईज छोटी होती, तर तो रोज लिहित होता ना, तर मला वाटलं तो काय करणार नाही, लिहिणार नाही ना, तर मी त्याला दिलं. मग त्यांनी काय केलं, लिहिता लिहिता ना चॉक त्याच्या नाकात टाकलं, नोजमध्ये, आतमध्ये. मग तो रडायला लागला, मग पप्पा घाबरले, त्याला नेलं डॉक्टरकडे. मग दोन तीन डॉक्टरकडे गेले, दोन डॉक्टरकडे गेले, त्यांना तर काढता आलं नाही. पण तिसऱ्या डॉक्टरकडे गेले ना, त्यांनी काढलं. काढताना तो रडत होता, म्हणजे त्यांनी अर्ध्या मिनिटातच काढून टाकलं. बरं झालं, नाही तर जास्त आतमध्ये गेलं असतं ते आपली नस, श्वास नळी आहे ना आपली, त्याच्यात जर अडकलं असतं तर श्वास घेता नसता आलं त्याला. आणि आरव, हे बघ, असं कधीच करायचं नाही आता. आरव इकडे हे बघ, आता असं करायचं नाही. तू किती रडला होता, आम्ही किती घाबरलो होतो, मी पण खूप रडत होती, मी खूप घाबरलो. जायचं डॉक्टरकडे जायचं. इथं काय फसलं होतं मा, चॉक गेला होता ना इथं. तर आतापासून ना चॉकचं नाव सुद्धा घेत नाही, बोलत पण नाही. दीदी चॉक दे मला, बोलत पण नाही. अजून डॉक्टरनी त्याला ते ड्रॉप्स दिले नोजमध्ये टाकायला. ॲक्च्युली खूप घाबरलो होतो, म्हणजे तो थोड्या वेळ घरी रडला, पण तिथं बरं झालं, तो हसला, रडला नाही, त्याला काहीच वाटत नव्हतं. बरं तो घरी रडला, तो घरी रडला, पण नंतर रडला नाही तो. मी जेव्हा ते डॉक्टर काढत होते ना ते चॉक, तेव्हा थोडा रडला. तुमच्या घरी जर लहान मुलं वगैरे असले तर त्यांना असे छोटे वगैरे काय देऊ नका, नाहीतर ते इथं गळ्यात अडकू शकतं, इथं अडकू शकतं ना, याच्यात पण अडकू शकतं का ना. फ्रेंड्स ना, म्हणजे 6 महिन्यापासून आरव पाठी यूज करतो, चॉक सोबत यूज करतो, पण कधीच असं झालं नाही, कधीच त्याच्या नाकात वगैरे असं काहीच झालं नाही. पण माहिती नाही काल अचानक असं झालं. आणि बरं झालं पप्पा घरी होते. पप्पा ते त्यांच्या नेटवर्क, आम्ही TV लावले ना तिथं बेडरूममध्ये, तर तिथं नेटवर्कचं ते काहीतरी बघत होते आणि मम्मी तर स्वयंपाकचं हे करत होती आणि माझे कपडे चेंज करत होती, स्कूलमधून आलती आणि हे हा लिहित होता आणि मग टाकलं नाका. बरं झालं पप्पा होते, घालायचं नाही हा. मग किती घाबरली होती मी.
तर फ्रेंड्स, मम्मी पप्पा मी खूप घाबरवतो, खूप म्हणजे खूप, कारण की तो घरात खूप छोटा आहे, तो सगळ्यांचा लाडका आहे आणि तो किती छान बोलतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, खूप छान बोलतो तो. मला तो खूप आवडतो, सगळ्यांचा लाडका आहे, खूप क्यूट आहे. त्याच्यामुळं घाबरणारच ना कोणी पण. आणि फ्रेंड्स, तो ना नॅचरली ना पडतो, पण तो रडत नाही. म्हणजे आत्ता तो पडला होता, तो रडला नाही काय नाही, फक्त मम्मीकडे आला, मम्मीला बोललं मम्मी इथं, मम्मीने असं चोळ किती वॅसलिन घेतलं रे बाबा, बाबा, बापरे, एवढं वॅसलिन आलं काय मला लाव ना. ओ ची घाणेरडी आहे, मी मजाक करत होती. लावूनच घेते. ए बापरे, पप्पाची सेम डिक्टो कॉपी येतो, डिक्टो सगळ्यांची कॉपी. तर फ्रेंड्स, मला एवढंच सांगायचं होतं की आरवबद्दल काय घडलं होतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत bye bye. Thanks for watching, thanks for watching. Bye bye कर, बाय बाय.